हे आहे केळीचं झाड आणि एकीकडे गोकर्णीचं झाड, जे मी तुम्हाला मागे व्हिडिओ टाकलं आहे. I am sorry, हां, मला माफ करा, माझे व्हिडिओ स्पष्ट असे तुम्हाला दिसत नाही आहे. मोबाईलला काहीतरी प्रॉब्लेम झालेला आहे, त्यामुळे ते होतं आहे, पण मी लवकरच रिपेअर करेल. पण तुम्हाला माझा आवाज तरी कळत असेल एवढी अपेक्षा ठेवते मी. माझे व्हिडिओ तुम्ही खरंच खूप चांगल्या पद्धतीने बघताय, त्याच्यासाठी तुमचं खूप खूप धन्यवाद. आणि यूट्यूब चॅनलला खरी माहिती टाकावी लागते, खोटं अजिबात चालत नाही. मग त्यामुळे माझ्याकडे जेवढं खरं आहे, जे मनुष्यासाठी उपयोगाचं आहे, तेवढंच सांगते मी. आता केळीच्या झाडामध्ये गायत्रीचा वास असतो असं ग्रंथात वर्णन आहे. जे माझ्याकडे जेवढी माहिती आहे, जेवढं मी ऐकलं आहे तेवढंच तुम्हाला सांगते. आता केळीचं झाड हे खूप पवित्र असतं, सत्यनारायणाच्या पूजेला वापरतात, इतर कामांना भरपूर वापरतात. आणि केळीमध्ये भरपूर विटॅमिन्स असतात, फुलामध्ये असतात. फुलाची भाजी तुम्ही खाल्ली असेल कदाचित, किंवा काहींनी नाही खाल्ली की फुल तरी बघितलं असेल केळीच्या झाडाचं, तर ते अतिशय उत्तम असतं. त्याची भाजी मी स्वतः खाल्ली आहे. केळी तर आपण खातोच, पण केळीच्या भाजीमध्ये खूप विटॅमिन्स असतात त्या फुलाच्या भाजीमध्ये. आणि तिला खूप म्हणजे चांगल्या पद्धतीने असं बनवावं लागतं, नाहीतर ती जर चुकीच्या पद्धतीने बनवलं झटकन पटकन तर ती भाजी कडसट लागते, केळीच्या फुलाची भाजी. तर ती खूप टेस्टी असते आणि खूप पौष्टिक असते. मी खाल्लेली आहे त्यामुळे तुम्हाला सांगते. आणि केळीच्या झाडामध्ये प्रत्यक्ष विष्णूचा पण वास असतो असं सांगतात, असं ग्रंथात वर्णन आहे. मी काहींकडनं ऐकले, ग्रंथामध्ये मी अजून वाचलं नाही आहे, मी वाचन चालू आहे, पण ज्यावेळेस मला डिटेल सगळं माहिती पडेल मग मी तुम्हाला सगळंच सांगेल. तर केळीच्या झाडाचं हे एक महत्त्व आहे. आणि केळीचे झाड मला खूप आवडतं. तुम्हाला सगळ्यांना केळी खायला खूप आवडते. मी मळ्यात असल्यामुळे मला एवढी म्हणजे सोय आहे, मी झाडं लावू शकते. एक माझी आवड म्हणून माझा छंद आहे, मला झाडं लावायला खूप आवडतात. वेगवेगळ्या प्रकारचे फुलांचे म्हणा, कोणतेही म्हणा, मला ते झाडं लावायला खूप आवडतात. आणि बाराही महिने फूल असलेलं जर झाड राहिलं तर मला ते खूप आवडतं. तर गार्डन तर तयार करावं असं वाटतं, पण तेवढी जागा उपलब्ध पाहिजे. म्हणून सगळ्यांच्या सोयीप्रमाणे तर काही सगळं मिळत नाही, पण जेवढं उपलब्ध आहे त्याच्यावर आपण काम करावं असं मला वाटतं. आजचा हा नवीन विषय, नवीन चर्चा कशी वाटली मला नक्की कळवा. आवडलं असेल तर सबस्क्राईब, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. भेटू लवकरच एक नवीन विषयाला.